माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज मी आपल्यासाठी एक सकारात्मक विचारांची व्हिडिओ घेऊन आलो आहे. तेव्हा आपणास जर हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, यशाकडे जाणाऱ्या प्रत्येक माणसाच्या प्रवासात अडचणी, अडथळे आणि लोकांची अवहेलना हा अपरिहार्य भाग आहे. हेच अडथळे आपल्याला अधिक प्रगल्भ आणि सक्षम बनवतात. जेव्हा माणूस यशस्वी होण्याच्या मार्गावर असतो तेव्हा अनेकदा लोक त्याच्या प्रयत्नांची खिल्ली उडवतात, त्याची अवहेलना करतात किंवा त्याला कमी लेखतात. मात्र अशा परिस्थितीतच खरा आत्मविश्वास आणि ध्येय प्राप्तीची इच्छाशक्ती सिद्ध होते. प्रतिकूल परिस्थितीतही आत्मविश्वास ठेवा. अडचणींना सामोरे जाणे म्हणजे आपल्यातील सामर्थ्याचा विकास करणे. प्रत्येक संकट आपल्याला नवीन शिकवण देते आणि आपल्याला अधिक मजबूत बनवते. मित्रांनो, लोकांच्या मताचा परिणाम होऊ देऊ नका. काही लोक आपल्यावर टीका करतील, अवहेलना करतील, पण त्यांना तुमच्या क्षमतांची पूर्ण कल्पना नसते. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. अपयश हा यशाचा एक भाग आहे. अपयश हा यशाचा पाया आहे. प्रत्येक अयशस्वी प्रयत्न तुम्हाला एक पाऊल पुढे नेतो. महत्त्वाचे म्हणजे अडचणीमधून शिकणे आणि पुढे जाणे. कठोर परिश्रम करा, मात्र संयम बाळगा. यश पटकावण्यासाठी वेळ लागतो. तुमचे प्रयत्न, धैर्य आणि एकाग्रता हे यशाच्या मार्गावर तुमचे साथीदार आहेत. मित्रांनो, नेहमी प्रेरणादायी विचार आणि माणसांशी संबंध ठेवा. जे लोक सकारात्मक विचार करतात त्यांच्याशी संवाद ठेवा. हे लोक तुमचे मनोधैर्य वाढवतील आणि तुम्हाला यशाच्या दिशेने प्रेरित करतील. स्वतःवर विश्वास ठेवा. जरी लोक हसत असतील तरी तुम्ही तुमच्या क्षमतांवर आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवा. लोकांचा दृष्टिकोन बदलता येणार नाही, परंतु तुमची दृढ निश्चयी वृत्ती नक्कीच तुमचं यश घडवू शकते. यशाचा मार्ग मित्रांनो कधीच सरळ नसतो. अडचणी आणि टीकांनी भरलेला असला तरी त्या सर्वांवर मात करून पुढे जाणे हेच खरे यश. संधी म्हणून पहा आणि लोकांच्या टीकेला आपल्या प्रेरणास्थानी रूपांतर करा. धन्यवाद.